माने फार्मसीचे पाडळी येथे श्रमसंस्कार शिबिर संपन्न. पेठ वडगाव येथील अशोकराव माने कॉलेज ऑफ फार्मसी व शिवाजी विद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमाने पाडळी येथे 20 फेब्रुवारी 2023 ते 26 फेब्रुवारी 2023 असे 7 दिवसीय श्रमसंस्कार शिबिर यशस्वीरित्या पार पडले. यामध्ये 50 स्वयंसेवकांनी भाग घेतला. शिबिराचे उद्घाटन पाडळी गावच्या सरपंच डॉक्टर विभा पाटील, डेप्युटी सरपंच श्री शिवाजी जाधव, माजी डेप्युटी सरपंच श्री रवींद्र पाटील, इंदिरा गांधी माध्यमिकचे ज्येष्ठ प्राध्यापक व्ही. बी. पाटील, विकास विद्यामंदिर पाडळीचे मुख्याध्यापक प्राध्यापक शिवाजी केरबा बोरचाटे, ग्रामपंचायत सदस्य श्री अजित पाटील, श्री कोंडिबा पोवार, श्री निवृत्ती गायकवाड यांच्या हस्ते झाले. अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर एस. व्ही. पाटील होते. कार्यक्रम समारोपवेळी डॉक्टर एस. व्ही. पाटील सर यांनी सर्व 7 दिवसीय कार्यक्रमाचा आढावा घेतला. ते म्हणाले, शिबिरामध्ये विविध कार्यक्रम घेण्यात आले. त्यामध्ये प्रभात फेरी, साफसफाई, नेत्र तपासणी व आरोग्य शिबिर घेण्यात आले, ज्यामध्ये 82 लोकांची नेत्र तपासणी तर 35 ते 40 ग्रामस्थांची आरोग्य तपासणी करण्यात आली. तसेच प्राचार्य डॉक्टर सचिन कोंडेकर सर यांचे युगयुगीन महाराष्ट्र या विषयावर व्याख्यान आयोजित केले होते. संत गाडगेबाबा जयंतीनिमित्त सकाळी गावातील स्वच्छता करण्यात आली. त्याचप्रमाणे प्राध्यापक एस. बी. बागल यांचे योगा व प्रात्यक्षिक या विषयावर व्याख्यान आयोजित केले होते. तसेच शाळा परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. त्याचसोबत माणुसकीची भिंत अंतर्गत गावात घरोघरी जाऊन जुने चांगले कपडे अनाथ आश्रम यांना देण्यासाठी गोळा करण्यात आले व आरोग्य संबंधित सर्वे करण्यात आला आणि बेटी बचाव योजना पथनाट्य घेण्यात आले. आझादी का अमृत महोत्सव या उपक्रमाअंतर्गत ऐतिहासिक वास्तू म्हणजेच पन्हाळा पावनगड दुर्ग संवर्धन मोहीम घेण्यात आली. समारोप प्रसंगी पाडळी गावच्या सरपंच डॉक्टर सौ विभा पाटील यांनी राष्ट्रीय सेवा योजनेचा विद्यार्थी कसा असावा, आपण समाजाला काहीतरी देणे लागतो याविषयी मार्गदर्शन केले. तसेच प्राचार्य डॉक्टर एस. व्ही. पाटील यांनी सर्व NSSच्या मुलांचे कौतुक केले. प्राध्यापक शिवाजी बोरचाटे, पाणी पुरवठा चेअरमन खामकर सर, ग्रामपंचायत सदस्य श्री कोंडिबा पोवार, श्री रवींद्र पाटील आणि डॉक्टर पी. एस. पाटील, प्राध्यापक पी. बी. पाटील, श्री व्ही. डी. धनवडे, कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक ए. पी. जाधव, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक एस. व्ही. नावकर उपस्थित होते.
प्राध्यापक ए. पी. जाधव व प्राध्यापक एस. व्ही. न्हावकर यांनी सर्वांचे आभार मानले. शिबिरासाठी संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री विजयसिंह माने, कार्याध्यक्ष श्री विकासराव माने, जिल्हा परिषद सदस्या सौ मनीषा माने वहिनी यांचे अमूल्य असे सहकार्य लाभले. ग्रुप ऑफ मीडियासाठी सुनीता जाधव, वारणानगर.